हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व असतं आणि एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. तर जया एकादशीचा सण हा दरवर्षी माघ महिन्यामध्ये येत असतो. भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी अतिशय शुभ असा हा दिवस मानला जातो. माघ शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी असं म्हटलं जातं. तर या दिवशी उपवास केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये शांती आणि आध्यात्मिक ऊर्जाही मिळत असते. तर यंदा जया एकादशी जी आहे तर ती उद्या वीस फेब्रुवारीला आपण साजरी करणार आहोत. एकादशी तिथीचं व्रत उपवास करण्याचे महत्त्व आपल्या हिंदू पुराणामध्ये सांगितलं गेलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिर यांना या व्रताबद्दल सांगितले होते आणि हे व्रत केल्यामुळे मागील जन्मातील पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे मानसिक आराम आपल्याला मिळतो आणि त्यामुळे प्रत्येकाला जर शक्य असेल तर त्यांनी उद्याच्या दिवशी उपवास हा नक्की आवर्जून करायचा आहे. धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच्च नावाच्या विविध अदृश्य जागी जावे लागतं आणि या जया एकादशीला या आश्रित जागांपासून मुक्ती आपल्याला मिळत असते. जर आपण व्रत केलं तर आपल्याला सर्व पापांपासून मुक्तीही मिळत असते. त्यामुळे जया एकादशीचं व्रत आपण जर पूर्ण विधीपूर्वक पाळलं तर भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद आपल्या सदैव पाठीशी राहतो आणि त्यासोबतच वाईट कर्मांपासून आणि पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळत असते. पुराणांमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितले होते की जो कोणी एकादशीचं व्रत पाळतो तर त्याला वेदनादायी आणि पिशाच्च जीवनांपासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे आपण भक्तिभावाने जर व्रत केलं तर भूत प्रेताचा त्रास सुद्धा आपल्याला सहन करावा लागत नाही आणि या दिवशी काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे, त्यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल आणि तुमच्या सर्व अडचणींचा, वाईट कर्मांचा आणि पापांचा सुद्धा नाश होईल आणि त्यासोबतच सात पिढ्यांचा दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर जया एकादशीला अतिशय महत्त्व असतं आणि या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान करायचं असतं. पण पहा, सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं हे शक्य नसतं, म्हणून आपण या एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आपण स्नान केलं तर आपली सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होत असतो आणि त्यासोबतच व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी सुद्धा दूर होत असतात.
आणि यासोबतच तुमच्या मनामध्ये जर भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट मेहनत करत असाल, प्रयत्न करत असाल, तरी सुद्धा तुमची इच्छा पूर्ती होत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्याच्या एकादशीला नक्की करून बघायचा आहे. त्यामुळे तुमच्यावरती जी काही करणीबाधा असेल, काही वाईट शक्तींचा प्रभाव जर तुमच्यावरती झाला असेल किंवा कुठल्याही प्रकारची नकारात्मकता तुमच्यामध्ये असेल तर त्यामुळे सुद्धा आपले जे प्रॉब्लेम्स आहेत किंवा आपल्या ज्या अडचणी आहेत तर त्या आपल्या कामांमध्ये येत असतात आणि त्यामुळे आपलं महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही. म्हणूनच आपल्याला उद्या सकाळी मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला उठण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्या वेळेमध्ये आपल्याला उठून हे स्नान करायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद जी आहे तर त्याचा संबंध गुरुग्रहाशी येत असतो आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी आपण जर हळद टाकून स्नान केलं तर आपल्या कुंडलीमधला जो गुरुग्रह आहे तर तो मजबूत होत असतो, स्ट्रॉंग होत असतो आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती सुद्धा होत असते. त्यामुळे आपल्याला थोडीशी हळद जी आहे तर ती टाकायची आहे आणि यानंतर थोडेसे पांढरे तीळ सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला पाच तुळशीची पानं जी आहेत तर ती सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तुळशीची पानं असतील तर ती टाका, नसेल तर तुळशीच्या मंजुळा टाकल्या तरी तरी सुद्धा चालेल. तर या सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर तुळशीची पानं आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, त्यासाठी तुम्हाला तुळशीची पानं ही आजच तोडून ठेवायची आहेत, कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही आणि जल सुद्धा अर्पण करत नाही. त्यामुळे आपल्याला पानं आज तोडायची आहेत, उद्या तोडायची नाही आहेत. तर उद्या तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंना सुद्धा तुळशीची पानं ही अर्पण करायची आहेत आणि काही उपायांसाठी सुद्धा तुळशीची पानं ही आपल्याला लागणार आहेत, त्यामुळे ती आपल्याला आजच तोडून ठेवायची आहेत. त्याचबरोबर उद्या सकाळी जी तुळशीच्या वृंदावनामध्ये खाली जी आजूबाजूला पडलेली पानं असतात तर ती सुद्धा तुम्ही उपायांसाठी नक्कीच घेऊ शकता. पानं जी आहेत तर ती कधीही शिळी होत नाहीत आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा वापर हा करायचा आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये बघा आता बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर ते भगवान श्री हरिविष्णूंचंच एक रूप आहे. त्यामुळे त्या मूर्तीवरती आपल्याला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळद सुद्धा टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य हा सुद्धा अर्पण करायचा आहे आणि तुळशीचं पान सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुळशीचं पान अर्पण करत असताना तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि तुळशीचं पान अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्या मनातील सगळ्या इच्छा या पूर्ण होत असतात.
तर एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांशिवाय भगवान श्री हरी विष्णूंची पूजा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक स्वच्छ पाण्याचा तांब्या जो आहे तर तो भरून घ्यायचा आहे. म्हणजे तांब्याचा कलश तुम्हाला स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकायची आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य सुद्धा द्यायचा आहे. या दिवशी सूर्याला अर्घ्य देणे हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर सांगितलेल्या या तीन गोष्टी तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. जर तुम्हाला व्रत करणं शक्य नाही झालं तरी सुद्धा चालेल, पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे जे काही उपाय आहेत तर ते तुम्हाला नक्की करायचे आहेत. आणि भगवान श्री हरिविष्णूंची आपल्याला पंचोपचारे विधिवत पूजा करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये सांगितलेल्या वस्तू टाकायच्या आहेत. त्यामुळे तुमच्या सर्व मनातल्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि भगवान श्री हरिविष्णूंची कृपा सुद्धा आपल्यावरती प्राप्त होत असते. त्यामुळे कळत न कळत आपल्याकडनं जर काही वाईट कर्म किंवा पाप वगैरे झालेली असतील तर ती सुद्धा दूर होते आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी ही सुद्धा नष्ट होत असते. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.